ओझुर्ली पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आपण पाहणार आहोत. साई एकविरा मोहिली विपक्ष ओझुर्ली संघ. कालच्या दिवसामध्ये नक्कीच ओझुर्ली बी संघाने चांगली कामगिरी केली होती, परंतु शेवटच्या क्षणी एकता स्पोर्ट vasundri संघाने दमदार कामगिरी करून तो सामना आपल्या खिशात घातला आणि एका ट्रॉफीवरती मात्र जरूर नाव कोरलं गेलंय. कारण का ज्या पद्धतीने कृष्णा केने सर वेस्ट इंडिज संघाकडे ICC world cup खेळण्यासाठी जेव्हा पैसे नव्हते, त्यानंतर कुठेतरी इंडियाने मात्र त्यांना सपोर्ट केला आणि त्याच पद्धतीने त्यांनी विश्व चॅम्पियन त्यावेळी ज्या पद्धतीने ठरले त्याच पद्धतीने कुठेतरी vasundri संघ या स्पर्धेमध्ये कुठेतरी खेळण्यासाठी परास्त होत असताना अखेर कमिटीने त्यांना एक उद्देश दिला की नक्कीच आमच्या माध्यमातून तुम्ही या क्रीडांगणावरती खेळण्यासाठी तत्पर हजर राहा आणि त्याच पद्धतीने एका दिमागदार पद्धतीने एका ट्रॉफीवरती त्या संघाने मात्र नाव कोरलं गेलंय. कारण का म्हटलं जाताना जेव्हा आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ काही नसतं तेव्हा मात्र कुठेतरी हातपाय हलवावे लागतात आणि त्याच पद्धतीने आपण अनेक संघांना पाहिलं गेलंय. कारण का अफगाणिस्तानचा जर विचार केला ना साहिल, तर अफगाणिस्तानकडे क्रिकेट खेळण्यासाठी क्रीडांगण नाही आहेत, पण त्या संघाचा दबदबा या मागील 2 वर्षामध्ये अनेक स्पर्धेमध्ये आपण पाहिलं गेलाय. नक्कीच आपल्या समालोचक कक्षाच्या समोर अगदी पाहायला गेलं तर आपले सन्माननीय पाहुणे हर्ष टेकडीकर जे व्लॉगर आहेत, अगदी पाहायला गेलं तर कमी कालावधीमध्ये संपूर्ण विभागामध्ये डे नाईट त्यांच्या आपण स्पर्धा पाहत असतो. जे बाईक रायडर आहेत, इंस्टाग्राम नक्कीच अगदी पाहायला गेलं तर जवळून पाहायला गेलंय. 3 षटकांचा सामना असताना दक्षता घ्यायची आहे. नक्कीच let's play show the quality and fantastic cricket. दोन्ही संघ एकाच विभागातील आपण पाहतोय vasundri आणि त्यांना फाईट करेल PISE संघ.
सलामीची पेर मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपण पाहतो. एका बाजूने असेल विकास जाधव आणि त्यांना साथ देताना आपण पाहणार आहोत शैलेश डवले, अर्थातच मागील सामन्याचा हिरो. या सामन्यामध्ये त्याच पद्धतीने कामगिरी करेल का? समोर एक चांगला गोलंदाज मयूर, ज्या मयूरने मात्र मागील सामन्यामध्ये अर्थातच आपल्या गोलंदाजीच्या तालावरती रायते संघाला पूर्ण नाचवलं गेलं. तोच गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये पहिल्या पॉवर प्लेचा षटक हाताळण्यासाठी सज्ज झालाय. पहिल्या इनिंग नंतर लगेच टॉस केला जाईल. साई एकविरा मोहिली विपक्ष ओझुर्ली संघाच्या दरम्यान. दोन्ही संघांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं. लगेच टॉस केला जाईल एका इनिंग नंतर. Let's play show quality and fantastic cricket. दोन्ही संघांना देऊया समसमान शुभेच्छा. पहिला चेंडू राईट ओव्हर the wicket Mayur कोंडेरेंकडून. पहिला चेंडू ते प्रहार करण्याचा प्रयत्न, ताकदीचा पुरेपूर वापर, चेंडू मात्र थांबणार नाहीये. लॉंग ऑन दिशेला क्लिअर करत चेंडू जाईल सीमारेषा पार, चौकार. Thank you. पहिल्या चेंडूवरती मात्र प्रहार करण्याचा प्रयत्न केला जातो. मी म्हटलं होतं की शैलेशची बॅट जेव्हा तापते तेव्हा मात्र धावांचा ओघ त्याच्या माध्यमातून नेहमी आपण पाहत असतो. तो शैलेश ऑन the fire. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. अगदी पाहायला लागला तर सुरेख चेंडू फेकला गेलाय. एक चौकार आला, त्यानंतर कमबॅक करण्याचा प्रयत्न मयूरच्या माध्यमातून पाहतोय. मी मगाशी म्हटलं की एक फार सारा अनुभव आणि तो अनुभव पणाला लावत असताना आपल्या गावासाठी आज मैदानाच्या आतमध्ये मयूर चांगला खेळ करतोय. पुन्हा एकदा बॅकफुट जाऊन खेळण्याचा प्रयत्न, मखमली स्पर्श जरूर पकडला जातोय झेल, फलंदाज फेल, पहिला विकेट साजरा. नंतर महत्वाची विकेट मात्र प्राप्त झाली, कारण का विकास जाधव सारखा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये असतात, त्याला जास्तीत जास्त नॉन स्ट्राईक एंडला ठेवणं फार कठीण असेल. कारण का अनेक आपण सामन्यामध्ये पाहत असतो, जो प्रमुख फलंदाज असतो त्याला जास्तीत जास्त चेंडू खेळणं फार गरजेचं असतं. आणि 3 षटकांचा सामना आणि ते 3 षटकाच्या सामन्यामध्ये कुठेतरी चांगली कामगिरी मात्र करावी लागेल vasundri संघाला. परंतु तेवढ्या ताकदीचा संघ PISE संघ आणि त्या संघाला सुद्धा चांगली गोलंदाजी करावी लागेल. तर गोलंदाजी आपण मागील सामन्यामध्ये पाहिली गेली तर PISE संघाची गोलंदाजी अप्रतिम राहिली आणि त्याच पद्धतीने या सामन्यामध्ये गोलंदाजी करतात. दरम्यान पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, अगदी चेंडूला उडून उडवलाय डीप स्क्वेअर क्षेत्रामध्ये. पंचांचा इशारा पाहिला जाईल, तत्पर मिळालेल्या 4 धावा.
जीवनजी गोंडले यांचं आगमन झालं. जीवनजी गोंडले यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. अगदी पाहायला गेलं तर नुकतीच साई एकविरा मोहिली चषक आपण पाहिला. दिमागदार पद्धतीमध्ये कल्याण ग्रामीणमधील नामांकित स्पर्धा त्यांच्या माध्यमातून घडवली गेली. तोच संघ नक्कीच आपण पुढील मॅच मध्ये पाहणार आहोत. रोशन अंबारे असतील, जीवन गोंदले असतील, यांचा हा संघ आपण इन मध्ये पाहणार आहोत. जीवन गोंदले यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. स्पर्धेच्या माध्यमातून आपलं सहर्ष स्वागत असणार आहे. तर मग नक्कीच अगदी पागल फडका चेंडूला फेकून दिलाय 4 धावांसाठी. लागोपाठचा दुसरा चौकार. अगदी पाहायला गेलं तर मागच्या मॅचचा हिरो मयूर, त्याच्यावरती मात्र हल्ला चढवलाय अर्थातच ओम साई वासुंद्री या संघाने. 5 चेंडूमध्ये जरूर 12 धावा जरूर खर्च केला. अजूनही मात्र एक चेंडू अजून शिल्लक असणार आहे. पुन्हा एकदा स्विच करण्याचा प्रयत्न, सक्सेसफुल स्ट्रोक, वन बम, सीमारेषा पार, चौकार. चौकारांच्या हॅट्रिक आजच्या दिवसामध्ये पूर्ण केली गेली आहे. अर्थातच विकी या फलंदाजाने पहिल्या षटकामध्ये 16 धावा वसूल केले. चांगली फलंदाजी जरूर शैलेश बाद झाला. त्यानंतर एक तुफान मैदानाच्या आतमध्ये विकी ऑन फायर चांगली फलंदाजी करतोय. आता मात्र स्ट्राईक एंडला आपण पाहणार आहोत एक रन मशीन ऑफ वासुंद्री विकास जाधव उर्फ गुड्डूला आपण पाहणार आहोत. पहिल्या षटकामध्ये एकही चेंडू न खेळता आपल्या संघासाठी जरूर नॉन स्ट्राईक एंडला उभा राहिला, परंतु माहिती आहे की समोर विकी चांगली फलंदाजी करतो आणि त्या फलंदाजी समोर कुठेतरी स्ट्राईक या षटकामध्ये जरूर मिळते आणि त्या संधीचं सोनं मात्र करावं लागेल. पहिला चेंडू मानव, पहिल्या चेंडूवरती पुढे खेळण्याचा प्रयत्न, बराच काळ चेंडू हवेमध्ये, डाऊन the ball Sahil येतोय, पकडला जातोय झेल. या सामन्यातील गोल्डन विकेट कॅरी केली आहे. फलंदाज fail, back to pavilion.
In the
पहिल्या चेंडूवरती विकेट पडेल आणि त्याच पद्धतीने विकेट पडली गेली आहे.
पहिल्या चेंडूवरती विकेट, महत्वाची विकेट जरूर बाद झाली. तर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला, अर्थातच रितूला पाहतोय. मागच्या सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली आहे, जरूर मोठा विकेट बाद झाला. त्यानंतर आपल्या संघाचा डाव मात्र जास्तीत जास्त विकीला सावरावा लागेल, कारण समोर एक चांगला संघ आहे. धावसंख्या 30+ जरूर जोडावे लागते, परंतु चांगली गोलंदाजी मानव करतोय. मानवला सुद्धा चांगली गोलंदाजी करावी लागेल. दरम्यान विकेट करण्याचा प्रयत्न, डाऊन the ball, Sudesh येतोय, पकडला जातोय झेल, लागोपाठचा दुसरा धक्का. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. इनेट नंबर 5 वरती आपण प्रणयला पाहतोय. चांगली गोलंदाजी मानवच्या माध्यमातून केली जाते. एका हाती जरूर मागचा सामना जिंकला आणि या त्याच पद्धतीने हा सामना जिंकण्याचा जरूर प्रयत्न केला जातोय. मानवने मात्र चांगली कामगिरी केली. पहिल्या षटकामध्ये जरूर 16 धावा आल्या. त्यानंतर या षटकामध्ये लागोपाठच्या 2 चेंडूवरती मात्र 2 विकेट कॅरी केलेत. ही जाऊन हॅट्रिकच्या उंबाट्यावरती आपण पाहतोय. अर्थातच मानव हा गोलंदाज आणि नवीन बॅटर जरूर पाहायला गेला तर लहान मुलगा आपण मैदानाच्या आतमध्ये खेळताना पाहतोय प्रणयला. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न, दिशा दिली आहे. पियुष डाऊन the ball येतोय, पकडला जातोय झेल, हॅट्रिक जरूर संपादन करतोय. नक्कीच आजच्या दिवसातील पहिली विकेट हॅट्रिक मानवच्या नावावरती राहिली आहे. चांगली गोलंदाजी अगदी पाहायला गेलं तर पहिल्या षटकामध्ये 16 धावा आल्या. या षटकामध्ये तर कमालाची गोलंदाजी राहिली आहे. PISE संघाचा नेहमीच विचार केला तर एक चांगला संघ म्हणून ओळखला जातो. होम ग्राउंड आहे ना, त्याचा कुठेतरी पुरेपूर फायदा होताना आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. दरम्यान पुन्हा एकदा बॅकफुटला खेळण्याचा प्रयत्न, लेट कटचा फटका.
जरूर पाहायला गेलं तर शेवटच्या क्षणी मात्र जरूर लेटकट केला. वेट अँड वॉच पॉलिसी जरूर या फटक्यामध्ये निभावली गेली फलंदाज कुणालच्या माध्यमातून, कारण कुणालला माहिती आहे का विकीच्या बॅटमधून जरूर धावाल्यात विकीला स्ट्राईकवरती आणणं फार गरजेचं असेल आणि त्याच पद्धतीने स्ट्राईक रोटेट करून आपल्या संघाचा धावसंख्या कशा प्रकारे जास्त.
हॅलो.
धावसंख्या आपल्याला स्थिर पाहायला मिळते अर्थातच 17 या आकड्यावरती. 4 चेंडू आतापर्यंत फेकले गेले, 2 चेंडू मात्र अजूनही शिल्लक असेल. दरम्यान पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, पियुष मात्र डाऊन the ball येतोय, पकडला जातोय जाईल. अगदी पाहायला गेलं पानवणे मात्र विकेटचं पतन जरूर जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला गेलाय. 5 चेंडू आतापर्यंत फेकले गेले आणि 4 विकेट मात्र जरूर आपल्या नावावरती कोरले गेलेत. फलंदाजी पहिल्या षटकामध्ये जरूर ओमसाई वासुंद्रे संघाची राहिली, परंतु ते वगळता अर्थात दुसऱ्या सामन्यामध्ये अर्थात दुसऱ्या ओव्हरमध्ये मात्र पूर्ण वासुंद्रे संघाचा डाव मात्र संपुष्टात येताना आपण पाहतोय. नवीन फलंदाज इनॅट नंबर 7 वरती आपण खेळताना पाहतो पंकज. विनंती असेल मोहिले संघ त्यांना फाईट करेल ओझोरली संघ, दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल की आपण टॉस बॉक्समध्ये हजर राहायचं, लगेच टॉस केला जाईल. आणि तसेच विनंती असेल जीवनजी गोंदले की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. शेवटचा चेंडू मात्र शिल्लक असणार आहे या षटकातील. दरम्यान पुन्हा एकदा बॅकफूट लावून खेळण्याचा प्रयत्न, लेट कटचा फटका, 2 क्षेत्र चेंडूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू जाईल सीमारेषा पार चौकार. मिळते 21 आकड्यावरती. जरूर धावसंख्या चांगली बनली गेली आहे, परंतु विकेट मात्र वासुंद्री संघाने मात्र 4 गमावले गेलेत. 10.50च्या सरासरी धावसंख्या मेंटेन केली आहे आणि शेवटच्या षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवरती नवीन गोलंदाज आपण पाहणार आहोत. अर्थातच दरम्यान पुन्हा एकदा बॅटने खेळण्याचा प्रयत्न केलाय. क्रॉस तो बॅट चेंडूला खेळून काढला. तर दुसरा धावेचा प्रयत्न, धावबादची संधी, परंतु संधीचं सोनं मात्र साहिलला करता आलं नाहीये. सहजरित्या 2 धावा जर पूर्ण केलेत. दरम्यान शुभ आगमन झालं अर्थातच मयूरजी केने सरांचं. अगदी पाहायला गेलं तर ते त्यांनी सुद्धा वेट अँड वॉचची पॉलिसी निभारली गेली आहे. मयूरजी केने ते सुद्धा कधी आपण पाहायला गेलं तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक स्पर्धा जरूर आपल्या भेटीसाठी येणार आहे, परंतु त्यांनी वेट अँड वॉचची पॉलिसी जरूर निभारली गेली आहे. दरम्यान बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न सुदेशच्या माध्यमातून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तत्पर मिळतील 2 धावा. तिसऱ्या धावेचा प्रयत्न, डायरेक्ट हिटची संधी आणि सहजरित्या मात्र जिथे एकही धाव नव्हते तिथे मात्र 3 धावा खर्च केलेत. या 3 धावेने नक्कीच संघाचा एक पाहायला गेलं तर सन्मानजनक स्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय अर्थातच वासुंद्री संघ. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 23 आकड्यावरती. 24 आकड्यावरती पाहायला मिळते. नक्कीच 24 धावसंख्या. नक्कीच धावसंख्या आपल्याला 26 आकड्यावरती पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, पुश केलाय. पुश अँड पुश करो खुश अशा पद्धतीची भूमिका मात्र साकारली गेली आहे वासुंद्री संघाच्या माध्यमातून. कारण का माहिती आहे जरूर 2 षटकामध्ये धावा कमी आल्या, त्यानंतर शेवटच्या षटकामध्ये कुठेतरी सिंगल डबल्सने मात्र एक चांगला स्कोअर उभा करून समोरच्या संघाला मात्र फाईट देण्याचा प्रयत्न केला गेला. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 27 आकड्यावरती. अजूनही 3 चेंडू मात्र शिल्लक असतील.
फिंगर ऑफ फलंदाज होईल बाद. Back to. अजूनही मात्र दोन चेंडू मात्र शेवटचे शिल्लक असतील. गोलंदाज शुभमच्या माध्यमातून फेकले जाईल. दरम्यान आडव्या खेळण्याचा प्रयत्न, बॅटल मध्ये बॉल मध्ये प्रॉपर संपर्क. अखेर शेवटच्या क्षणी काय घडतंय? बॅक टू सुपर झेल आजच्या दिवसातील. नक्कीच शेवटचा चेंडू सुद्धा निर्धाव फेकला गेलाय. तीन षटकांचा वावकी खेळ समाप्त झाला. तीन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या बनवली गेली आहे vasundri संघाने 27 आकड्यावरती. प्रति षटकामागे 9.00च्या सरासरी धावसंख्या जमवली गेली आहे आणि 28 धावांचं एक मापक लक्ष बनवावं लागेल अर्थातच PISE संघाला. नक्कीच दरम्यान टॉस केला जातो. एका बाजूने आपण पाहणार आहोत मोहिली संघ त्यांना फाईट करतोय. नक्कीच मी विनंती करतोय सन्माननीय पाहुणे सागर शेटकेने यांना विनंती करतोय की आपल्या हस्ते टॉस करण्यात येईल. दोन संघ अगदी पाहायला गेलं तर नामांकित संघ आपण पाहणार आहोत.
नक्कीच सन्माननीय पाहुणे सागरजी किने उपस्थित आहेत. एका बाजूने असलेला ओझुर्ली संघ त्यांना फाईट करतोय अर्थातच मोहिली संघ. Scroll the coin. नक्कीच टॉस जिंकला अर्थातच ओझुर्ली संघाने. पाहुण्यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे. नक्कीच टॉस जिंकल्या, प्रथम डिसिजन काय असणार आहे?
फिल्डिंग.
प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय केला. समोर एक चांगला संघ आहे अर्थातच मोहिली संघ, या विभागामधील नामांकित संघ आणि त्या संघासमोर खेळत असताना कुठपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
4 ओव्हरची मॅच आहे ना, 40+ 50+ आतमध्ये.
नक्कीच अगदी पाहायला गेलं तरी आयोजन आणि नियोजनाबद्दल काय म्हणणं असेल?
चांगलंच आयोजन आहे.
धन्यवाद. अगदी पाहायला गेलं तर एका बाजूने आपण रोशन अंबारेला पाहतोय. टॉस गमावला तर टॉस जिंकला तर डिसिजन काय असतं?
फिल्डिंगच केली असते आम्ही.
परंतु आता मनाविरुद्ध खेळायचं आणि कुठले फलंदाज असेल की त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त स्कोअर उभा करण्याचा प्रयत्न असेल?
आहेत एक दोन, मयूर आहे, आकाश आहे, नीरज आहे, यांच्याकडून खूप अपेक्षा आहे.
नुकतंच जर पाहायला गेलं तर या क्रीडांगणाचं जर विशेषतः मागील हंगामामध्ये आपण जरूर एका स्पर्धेमध्ये अर्थातच कोंढेरीकर चषकामध्ये चॅम्पियन विजेतेपद पटकावलं होतं. त्याच पद्धतीने या स्पर्धेमध्ये तशा प्रकारचा विक्रम करण्याचा मानस मनाशी बाळगून तुम्ही मैदानाच्या आतमध्ये उतरणार आहात का?
बघू, जिंकण्याचा प्रयत्न करूच आम्ही, 100% आमच्या देण्याचा प्रयत्न करू आणि आम्हाला इथं खेळायला संधी दिली त्यांचा पहिले धन्यवाद करतो आम्ही.
Thank you Roshan. दोन्ही संघांना देऊया समसमान शुभेच्छा. अर्थातच पाहायला गेलं तर दोन संघादरम्यान टॉस झाला, टॉस जिंकलाय अर्थातच ओझुर्ली संघाने. डिसिजन घेतला प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय मोहिली संघाला. ओव्हर टू कॉमबॉक्स. धन्यवाद. पहिल्या चेंडूवरती प्रहार करण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र थांबणार नाहीये, सीमारेषा पार, चौकार.
असं वाटत होतं की तू पकडेल की मी पकडेल, अशा पद्धतीचा हा समीकरण पाहिलं गेलं आणि मात्र सोपा झेल सोडला गेलाय. अगदी या विकेटची नितांत आवश्यकता असताना कुठेतरी मात्र खराब कामगिरी आपल्याला vasundri संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतं, परंतु हरकत नाहीये. अगदी पाहायला गेलं तर विनयसारखा फलंदाज ज्या पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये तग धरून जेव्हा उभा राहतो तेव्हा मात्र सामना एकाकी फिनिश करण्याचा मात्र प्रयत्न करत असतो. दरम्यान दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल का? एका धावेवरती मात्र समाधान मानावा लागलाय. चांगला कमबॅक विकास जाधवच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला गेलाय. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 6 आकड्यावरती. पुन्हा एकदा बॅकफुट लावून खेळण्याचा प्रयत्न, पॉइंट क्षेत्राच्या डोक्यावर उडवला चेंडूला, चेंडू मात्र थांबणार नाहीये, सीमारेषा पार, ब्रँडेड चौकार. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, त्याच्यावरती प्रहार चढवला गेलाय. लॉंग ऑन क्षेत्रामध्ये बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी ब्रँडेड षटकार. धावसंख्या जाऊन पोहोचले 16 आकड्यावरती. विजय पाटील ऑन फायर. अगदी पाहायला गेला तर 12 चेंडू 12 धावांची जरूर आवश्यकता असेल. अगदी पाहायला गेलं तर विजय पाटीलने पहिल्या षटकामध्ये मात्र पूर्ण कंबर मोडली गेली आहे अर्थातच vasundri संघाची. 2 चौकार आणि 1 षटकार त्याच्या बॅटमधून आतापर्यंत पाहिले, कारण का अनेक सामन्यांमध्ये विजय पाटील नेहमी आपल्या संघासाठी योगदान चांगला देत असतो, परंतु आज आपल्या या क्रीडांगणावरती दुसऱ्या फेरीमध्ये मात्र अफलातून कामगिरी करतोय, चौकार षटकारांची आतिषबाजी करतोय, आक्रमकता त्याच्या माध्यमातून दाखवली जाते. विनय पाटील फुलर लेगचा चेंडू, जर अशा खेळाडूला तुम्ही जर फुलर लेगचे चेंडू फेकले जातील तर मात्र सीमारेषे बाहेर चेंडूला त्याच पद्धतीने फेकला जाईल, यात काही शंका नाही आहे. चेंडू जाईल सीमारेषा पार, लॉंग ऑनला क्लिअर करेल षटकार.
वन साइडेड पडला आणि हा सामना सुद्धा वन साइड पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा फुलर लेनचा चेंडू होता, स्टँड ऑन दिले, फेकून दिलाय अगदी बाउंड्री लाईनच्या बाहेर. लागोपाठचा विजय स्ट्रोक. MS Dhoni स्टाईलने सामना फिनिश केलाय जीव विनय पाटीलने 6 धावांसाठी अफलातून षटकार.